नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
माजी सैनिकांचा सन्मान करणे आपले कर्तव्य, तुकाराम बाबा. सीमेवर देशसेवा करणे सोपे काम नाही. आपल्या भारतवासियांच्या सेवेसाठी, रक्षणासाठी घरादारापासून दूर राहून आपल्या जीवाची बाजी लावून सैनिक काम करत असतात. 20 ते 35 वर्ष देशसेवा करून गावी आलेल्या या माजी सैनिकांचा, त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान करणे हे आपलं कर्तव्य आहे. सीमेवर ते देशाचे रक्षण करत होते, म्हणून आज आपण येथे सण उत्सव आपला प्रपंच करत आहोत हे विसरून चालणार नाही. माजी सैनिकांचा सन्मान करा, असे आवाहन चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी केले. जत तालुक्यातील संख येथील बाबा आश्रमात माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन जत तालुका आजी माजी सैनिक कल्याण संघटनेतर्फे गुरुवारी माजी सैनिकांचा महामेळावा संपन्न झाला. तुकाराम बाबा यांनी यावर्षीपासून दरवर्षी माजी सैनिकांचा मेळावा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने घेण्यात येईल, त्या सर्वांनी सहकुटुंब उपस्थित राहावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सांगली जिल्हा कल्याण सैनिक अधिकारी लेफ्ट कर्नल भीमसेल चौदार, जिल्हा समन्वयक अधिकारी चंद्रकांत फाटक यांनी माजी सैनिकांना मार्गदर्शन करण्याबरोबरच त्यांच्याशी संवाद साधला. त्यांच्या अडचणी जाणून घेत शंकेचे निरसन केलं. उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनीही माजी सैनिक हा आमचा आत्मा असून त्यामुळे सर्वतोपरी सहकार्य करू अशी ग्वाही दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आजी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष बबनराव कोळी यांनी केले, तर सूत्रसंचालन अब्बास सय्यद यांनी केले. शेवटी उपाध्यक्ष सिद्धू गायकवाड यांनी आभार मानले. यावेळी संघटनेचे महेश कुमार जगताप, बाळासाहेब भोसले, विजय कुरणे, दत्तात्रय शिंदे, सतीश शिंदे, आकाराम बिसले, भाऊसाहेब पाटील, दत्ता शिंदे, दीपक खांडेकर, आर्य स्वामी, नामदेव कटरे, उमाजी मारनूर, बाबासाहेब पांढरे, आगतराव जाधव, शहाजी शिंदे, रामचंद्र साळुंके डिकसळ, संजय चौगले, शिवाजी साळुंके, सूर्यकांत यादव, दिलीप जाधव, बाबासाहेब शिंदे, नानासाहेब कुटे, धानप्पा बिराजदार, आकाराम गायकवाड, चनाप्पा आवटी आदी उपस्थित होते. Janata news bureau report, Jat.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.